नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे एक डिसेंबर दोन हजार वीस. तर ताजे आलेले कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तरी सर्वांना विनंती करतो की आपला व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे नक्की शेअर करा. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, वरच्या कोपऱ्यात आपण तारीख बघू शकता एक डिसेंबर दोन हजार वीस. तर परतूरमध्ये जे आहे आज सरासरी पाच हजार सातशे रुपये बाजारभाव जाताना दिसतोय. तर जास्तीत जास्त पाच हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जास्तीत जास्त गेलेला आहे. तर परतूरमध्ये आज पाच हजार चारशे तेवीस क्विंटलची आवक आलेली होती. नंतर मित्रांनो, काल जर बघितलं तर समुद्रपूरमध्ये सरासरी पाच हजार सहाशे तर जास्तीत जास्त पाच हजार आठशे पंचवीस रुपये बाजारभाव काल गेलेला होता. यानंतर सावनेरमध्ये जर बघितलं तर सरासरी पाच हजार पाचशे पंचवीस तर जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पन्नास रुपये बाजारभाव काल जाताना दिसतोय. तर या ठिकाणी सव्वीसशे क्विंटलची आवक आलेली होती. तर मित्रांनो, हे होते कालचे आणि आज काही बाजार समितीचे आलेले ताजे कापूस बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.